Nagpur जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यात गेल्या एक वर्षापासून सतत अवैधरित्या वृक्षतोड सुरू असल्याची माहिती प्राप्त झाली होती. ही माहिती सत्य असून दिनांक तीन डिसेंबर रोजी पाटणसावंगी मार्गावरून धापेवाडाकडे येत असलेल्या रस्त्याने भर दिवसा एक मेटॅडोर अवैधरित्या वृक्षतोडीचा माल भरून धापेवाड्याकडे जाताना आढळून आला. या गाडी चालकाला थांबवून विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली आणि ती गाडी घेऊन धापेवाडा जिनिंगकडे पसार झाला. या गाडीच्या समोर आणि मागील दोनही बाजूंनी नंबर प्लेट लावलेली नव्हती. ही गाडी अनेक वर्षांपासून जुनी होती. तसेच आजूबाजूच्या शेतकऱ्यांकडे विचारपूस केली असता दररोज या मार्गाने लाकडाच्या गाड्या रात्रंदिवस जात आहे, वनविभाग याकडे लक्ष देत नाही अशी तक्रार नागरिकांनी केली आहे. या अवैध वृक्षतोडीवर नागरिक अनेक प्रश्न विचारत असून कळमेश्वर वनपरिक्षेत्र अधिकारी आणि कर्मचारी अवैध वृक्षतोडीवर लगाम का लावत नाही, त्यांच्यावर कारवाई का करत नाही? गेल्या एक वर्षापासून अशा प्रकारे सतत वृक्षतोडीचे प्रमाण वाढले आहे, त्यामुळे वन विभागावर उदासीनता असल्यासारखे प्रश्न निर्माण होत आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या उपस्थितीत अवैध वृक्षतोडींचे प्रमाण वाढले आहे, त्यामुळे कळमेश्वर रेंजर यांची डीएफओ आणि शासन यांनी तात्काळ बदली करावी अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.